गरोदरपणा हा असा काळ आहे ज्या काळात स्त्रियांना अनेक वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा होत असते. याच गरोदरपणात डोहाळेसुद्धा लागतात. शरीरातील हॉर्मोनल बदलावांमुळे खाण्याबद्दलच्या चित्रविचित्र इच्छा गरोदर स्त्रीला होत असतात. पण तरी अशावेळी स्त्रीने काही पदार्थांबद्दल सावध राहायला हवे असते. या व्हिडिओमध्ये काही पदार्थांबद्दल सांगणार आहे जे गरोदर स्त्रीने अजिबात खाऊ नयेत. या काळासाठी ते पदार्थ प्रतिकूल असून वाईट परिणाम शरीरावर ठरू शकतात आणि पुढे त्याचे दुष्परिणाम बाळाला सुद्धा भोगावे लागू शकतात. बघूयात कुठले पदार्थ गरोदर स्त्रीने अजिबात खाऊ नयेत. सी फूड्स. माशांप्रमाणे मच्छी आणि सी फूड्स हे गरोदर स्त्रीच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. शार्क, किंग, मॅकरेल आणि टील फिशसारख्या माशांमध्ये मोठ्या प्रमाणावर मर्क्युरी असते. जास्त प्रमाणात मर्क्युरीचे सेवन केल्यास गर्भातील बाळाचा विकास संथगतीने होऊ शकतो आणि त्याच्या मेंदूच्या वाढीत अडथळा निर्माण होऊ शकतो. सी फूड्समुळे ॲलर्जी, रॅशेस, उलटी आणि अतिसारसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. पण तरी गरोदरपणात सी फूड्स खाण्याची इच्छा झाल्यास ते चांगल्या पद्धतीने शिजवून खावेत. कधीच शिळी व कच्ची मच्छी खाऊ नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे कच्ची पपई. तुम्ही अनेकांना हा सल्ला देताना ऐकलेसुद्धा असेल की गरोदर स्त्रीने या काळात पपई अजिबात खाऊ नये आणि ती गोष्ट खरीसुद्धा आहे. पपईमध्ये पेपेइन आणि पेप्सिन नामक घातक असतात जे बाळाच्या विकासावर मोठा परिणाम करू शकतात. म्हणून गरोदर स्त्रीने पपईपासून शक्य तितके दूर राहावे, जेणेकरून स्वतःच्या आरोग्यासोबत बाळाचे आरोग्यसुद्धा सुरक्षित राहील. तिसरी गोष्ट म्हणजे अननस. पपईनंतर अननस एक असे फळ आहे जे गरोदर स्त्रीला न खाण्याचा सल्ला दिला जातो. हे अननस पौष्टिक आणि उपयुक्त फळ असले तरी खास करून गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात सावध राहून अननस चुकूनही खाऊ नये. यामध्ये ब्रोमेलिन एन्झाईम असते जे गर्भाशय ग्रीवाला नरम करून थेट प्रसूती कळा सुरू करू शकते. म्हणूनच गरोदरपणाच्या सुरुवातीला किंवा गरोदर होऊ इच्छिण्याच्या काळापासूनच अननसपासून दूर राहावे. चौथी गोष्ट म्हणजे मेथीदाणे, बडीशेप आणि तीळ. बडीशेप आणि मेथीदाण्याचे सेवन केल्यास गर्भाशयामध्ये आकुंचन निर्माण होऊन मुदतपूर्वी प्रसूती कळा सुरू होऊ शकतात आणि गर्भपातसुद्धा होऊ शकतो. याशिवाय तिळाचे सेवन केल्यास सुद्धा गर्भपाताचा धोका उद्भवू शकतो. अगोदरचे लोक सांगत असतात की तीळ खाऊ नयेत, याचे कारण हेच म्हणजे की गर्भपात करण्यासाठी तिळाच्या बियांचे सेवन केले जात असते. आयुर्वेदात सुद्धा मासिक पाळी नियमित करण्यासाठी तिळाच्या बीजांचे सेवन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. याच कारणामुळे गरोदरपणामध्ये तिळापासून दूर राहावे. गरोदरपणाच्या पहिल्या तिमाहीमध्ये तीळयुक्त कोणताही पदार्थ खाऊ नये.
कारण या काळात गर्भपाताचा धोका सर्वाधिक असतो. तरी या काही गोष्टी लक्षात ठेवून या पदार्थांचे सेवन टाळावे. ही माहिती शक्य तितकी शेअर करा, जेणेकरून गरोदर स्त्रिया आधीपासूनच सावध राहील आणि सुरक्षित राहील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.